एक राजा होता. त्याला एक मुलगा होता. तो दोन तीन वर्षाचा झाल्यावर राजाची बायको मेली. तेव्हा राजाने दुसरी बायको केली. तिलाही मुलगा झाला. सावत्र आई पहिल्या मुलाचा द्वेष करू लागली. दुसरी बायको केल्यावर राजाचेही मन पहिल्या मुलावरून उडाले होते. एके दिवशी राणी राजाला म्हणाली, आपली काळी कपिली गाय सांभाळण्याकरता या मुलाला जाऊ दे रानामध्ये. राजानेही तिचे ऐकले. राणी रोज राजपुत्राकडून गायीचे शेणपाणी करून घ्यायची व कोंड्याची भाकरी भाजून देऊन त्याला रानात पाठवायची. राजपुत्र गाय घ्यायचा व रोज सकाळी रानामध्ये जायचा. रानात तो काय करी, गाय चरायला लावी, भाकरी सोडी व देवाला हात जोडून रडत बसे. असे करता करता दोन महिने झाले. एके दिवशी काय झालं, शंकर पार्वती नंदीवर बसून त्या वनातून जात होते. राजपुत्र रडत होता. तेव्हा पार्वती शंकराला म्हणाली, शंकरा, या भयंकर वनामध्ये राजकुमाराचा आवाज कसा येतो आहे? माणसाचा थारापाखरांचा वारा नाही अशा ठिकाणी रडते आहे कोण पाहूया. शंकर म्हणाला, असेल कोणीतरी रडत, चल तू. पण पार्वती म्हणते, कोणावर तरी संकट पडले असेल तेव्हा आपण पाहिलेच पाहिजे. तेव्हा शंकर पार्वती राजपुत्राजवळ गेले व विचारले, का रडतोस बाळ? राजपुत्राने आपली सगळी हकीकत त्यांना सांगितली. कोंड्याची भाकरी त्यांना दाखवली. तेव्हा त्यांच्या मनात दया उत्पन्न झाली. त्याला एक लहानशी वाळकाची बी देऊन शंकर म्हणाला, जिथं माणसाचा थारापाखरांचा वारा नाही अशा ठिकाणी ही बी लाव. रोज तांब्याभर पाणी घालीत जा. थोड्या दिवसांनी वाळके येतील, ती खात जा, पण कोणाला सांगू नको. मग त्या मुलाने दोन दिवस झटून निवडुंगामध्ये वाट केली व तेथे वाळकाची बी लावली. दोन चार दिवस पाणी घातल्यावर त्याला काकड्या आल्या. राजपुत्र रोडका झाला होता. तो वाळके खाऊन चांगला लठ्ठ झाला. तेव्हा राणीच्या मनात संशय आला. तिने आपल्या मुलाला तहान लाडू भूक लाडू करून दिले व राजपुत्राबरोबर रानात जाऊन तो काय करतो, काय खातो ते पाहण्यास सांगितले.
तेव्हा तो मुलगा राजपुत्राला म्हणाला, दादा, मी येतो आज तुझ्याबरोबर रानात. तेव्हा राजपुत्र म्हणाला, तू काही येऊ नको, तुला ऊन लागेल, भूक लागेल, पाणी काही लवकर भेटायचे नाही. पण त्याने हट्ट धरला व तो राजपुत्राबरोबर रानात गेला. रानात गेल्यावर त्याने हट्ट धरला की मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे, नाहीतर आईला सांगेन. आता काय करणार? तेव्हा त्याने त्याला वाळकाचा वेल दाखवला व ही खा म्हणाला. वाळके खाल्ल्यावर तो मुलगा घरी गेला व त्याने सगळी हकीकत आईला सांगितली. तेव्हा तिने राजाला सांगून शिपाई पाठवले व वाळकाचा वेल तोडून टाकला. तेव्हा रा त्या राजा राजपुत्राचे मागचे दिवस पुन्हा आले. रोज तो कोंड्याची भाकरी घ्यायचा व पहिल्याप्रमाणे रडत बसायचा. असे करता करता एके दिवशी शंकर पार्वती पुन्हा नंदीवर बसून त्या वाटेने चालली होती. तेव्हा पार्वतीला राजपुत्राचे रडणे ऐकू आले. ती शंकराला म्हणाली, या भयंकर रानामध्ये कोण रडत आहे? आपण जाऊन पाहूया. तेव्हा ती राजपुत्राजवळ गेली व त्याला विचारले, बाळा, का रडतो आहेस? तेव्हा त्याने आपली सगळी हकीकत शंकर पार्वतीला सांगितली. तेव्हा शंकराने त्याला आपल्या झोळीतून विभूतीचा खडा काढून दिला व म्हणाला, वीतभर जागा गायीच्या पुढे सारवीत जा, गायीचे पाय त्या ठिकाणी ठेवीत जा व हा विभूतीचा खडा गायीच्या शिंगावर हानीत जा, म्हणजे पाहिजे तो पदार्थ तुझ्या पुढे येत जाईल. शंकर पार्वती गेल्यावर राजपुत्राला काय धीर निघतो आहे. त्याने जागा सारवली, तोंड उगवतीकडे केले व गायीच्या शिंगावर खडा मारला. त्याबरोबर पंचपक्वान्नांचे ताट त्याच्या पुढे आले. त्याने ते अन्न खाल्ले. पुन्हा गायीचे पाय त्याच जागी ठेवले व तिच्या शिंगावर खडा हाणला. त्याबरोबर ताटवाटी सगळे गुप्त झाले. असे करता करता दोन महिने गेले. तसा पुन्हा राणीला संशय आला की राजपुत्र रानात काहीतरी खात असावा, म्हणून तिने आपल्या मुलाला त्याच्याबरोबर रानात जावयास सांगितले. दुसऱ्या दिवशी राजपुत्र कपिली गाय घेऊन रानात निघाला. तेव्हा दुसरा मुलगा त्याला म्हणतो, दादा, मी येतो तुझ्याबरोबर रानात. राजपुत्र म्हणाला, तू काही येऊ नको, तुला भूक लागेल, ऊन लागेल, पाणी काही लवकर भेटायचे नाही. पण तो काही ऐकला नाही. त्याने हट्ट धरला तेव्हा राजपुत्र त्याला घेऊन रानात गेला. दुपार झाली व ऊन पडू लागले. तसा तो मुलगा पुन्हा म्हणू लागला की मला काहीतरी खावयाला दे, नाहीतर मी आईला सांगेल. आता काय करणार? राजपुत्राला तर मोठे वाईट वाटले. शेवटी त्याने जागा सारवली. त्यावर गायीचे पाय ठेवले व तिच्या शिंगांवर शंकराने दिलेला विभूतीचा खडा आणला. त्याबरोबर पंचपक्वान्नाचे ताट तिथे आले. दोघे जसे जेवले खाल्ले तसा दुसरा मुलगा घरी गेला व त्याने सगळी हकीकत राणीला सांगितली. तेव्हा राणीने खाट वाकळ घेतले व महालात जाऊन झोपली. दासीने तिला पुस पुष्कळ विचारले, पण ती काही सांगेना. शेवटी राजा तिच्या महालात गेला व काय झाले म्हणून तिला विचारू लागला. तेव्हा राणी म्हणाली, ही काळी कपिल गाय आहे, ही जर उद्या कापून टाकली नाही तर मी काही प्राण ठेवायची नाही. तेव्हा दुस राजाने दुसऱ्या दिवशी काळी कपिली गाय ठार मारायचे ठरवले. तो मध्यरात्रीच्या सुमाराला काय वर्तमान घडले. काळ्या कपिल गायीला वाचा फुटली. तिने राजपुत्र जवळ गोठ्यात झोपला होता त्याला जागे केले व म्हणाली, माझे मरण जवळ आले आहे, आता तुझे कसे होईल? तेव्हा राजपुत्राने गायीचे पाय धरले व तो रडू लागला. तेव्हा गाय बोलू लागली, बाळ रडू नको, तिथे शिंके बांधले आहे ते सोडून आण, माझे गळ्यात बांध व त्यात तू बस. आपण लांब कुणीकडे निघून जाऊ, तू काही घाबरू नको. तेव्हा राजपुत्राने ते शिंके आणले, कपिला गायीच्या गळ्यात बांधले व आपण त्यात बसला. त्याबरोबर त्या गायीने जे उड्डाण केले, ती लांब एका जंगलात वनगाईचा कळप होता तिथे जाऊन तिथे येऊन उभी राहिली. तेथे आल्यावर राजपुत्र काय करी, रोज वनगाईंचे शेणपाणी करी, कपिला गाईचे दूध पेई व एका झाडावर चढून बत बसत असे. ही कपिला गाय वनगाईपासून लांब उभी राहून चरत असे. असे करता करता एके दिवशी त्या वनगाईंना वाचा फुटली. त्या म्हणू लागल्या, बाई, हा मुलगा का खातो काय? असा झाडावर चढून का बसतो? तेव्हा काळ्या कपिल्या गायीने मागचा सगळा वृत्तांत त्यांना सांगितला. तेव्हा वनगाईंना वाईट वाटले व त्या मुलाला म्हणाल्या, बाळ, जेव्हा म्हणून तुला भूक लागेल तेव्हा आमचे दूध काढून पीत जा. असे म्हणून त्यांनी त्या मुलाला दोन पाव दिले, एक सुखाचा न एक दुःखाचा. दुःखाचा पाव वाजवलास की आम्ही तुझ्याजवळ हजर होऊ. तेव्हा पुन्हा राजपुत्राचे दिवस मोठ्या आनंदाने जाऊ लागले. पुढे राजपुत्राची हजामत वाढली. तेव्हा वनगाई म्हणाल्या, ते तिथे वारूळ आहे, त्याच्या भोकावर डोके ती टेकून निज. राजपुत्र वारुळावर डोके टेकून निजला. तसे आतून नाग आला व त्याने त्याच्या डोक्यावरचे केस उपटून घेतले व एका द्रोणात भरून ठेवले. तेव्हा वनगायांनी त्याला तो द्रोण नदीत नेऊन सोडावयाला सांगितला. राजपुत्राने तो द्रोण घेतला व नदीत नेऊन सोडला. त्याबरोबर त्यातले केस सोन्याचे झाले. त्या नदीच्या काठी एक गाव होता. तेथे एक राजा होता. त्याची कन्या दोन दासींबरोबर नदीवर गेली होती. नदीवर गेल्यावर पाहते तो एक द्रोण नदीतून वाहत चालला होता. तेव्हा तिने दासींकडून तो द्रोण आणवला. द्रोण बघितल्याबरोबर तिचे भान हरपले व तिने निश्चय केला की लग्न करीन तर या सोन्याच्या केसाच्या मुलाशी करीन. राजाला हा निश्चय कळल्यावर राजाने पैजेचे विडे मांडले, पण कोणी विडा उचलेना. शेवटी एक म्हातारी म्हणाली, मी सोन्याच्या केसांच्या मुलाला शोधून आणते व दोन महिन्यांची मुदत घेऊन ती गेली. भटकता भटकता ती वनगाई राहत होत्या तेथे आली. तिला पाहिल्याबरोबर राजपुत्र धावत तिच्याजवळ आला. तेव्हा सोन्याच्या केसांचा मुलगा सापडला म्हणून म्हातारीला आनंद झाला. ती त्याला घेऊन राजाकडे आली व राजपुत्राचे व रा त्या राजकन्येचे मोठ्या थाटाने लग्न केले. लग्न झाल्यावर राजपुत्र बायकोला घेऊन पुन्हा वनगाईंच्या गोठणीकडे गेला. पाहतो तो काय, वनगाईंनी राजपुत्र गेल्यामुळे केव्हाच प्राण सोडले होते. तेव्हा राजपुत्राला रडू आवरेना. गायीच्या मानेवर मान टाकून तो अश्रू ढाळू लागला. ते पाहून दया येऊन शंकर पार्वती तेथे धावून आले व म्हणाले, बाळ रडू नको, आपल्या हाताची करंगळी काप व सगळ्या गायीच्या तोंडाला लाव. राजपुत्र गायीच्या विरहाने व्याकुळ झाला होता. त्याने तात्काळ करंगळी कापली व गायीच्या तोंडाला लावली. तेव्हा सगळ्या गायी जिवंत झाल्या व त्याच्या गळ्यात गळा घालू लागल्या. तेव्हा शंकर पार्वती म्हणाले, आम्ही जातो आता. पण राजपुत्र म्हणाला, मी धावा करीन तेव्हा आले पाहिजे. म्हण बरे म्हणून शंकर पार्वती निघून गेले. इकडे राजपुत्र बायकोला व गायींना घेऊन सासरी गेला. तेथे राजाने त्यांना सात तळाचा राजवाडा बांधून दिला. गायींना छानसा गोठा करून दिला व राजपुत्र सुखाने राज्य करू लागला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.